छत्रपती शिवाजी महाराज या नावानेच इतिहासातील वीरता आणि शौर्याची झळाळी उभी राहते. त्यांच्या प्रत्येक विजयामागे फक्त तलवार नव्हती, प्रत्येक रणनीतीत देवी भवानीचा आशीर्वाद त्यांच्या सोबत होता. उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिर फक्त एक पूजास्थान नाही, तर शिवाजी महाराजांच्या धैर्याचे, मराठा शौर्याचे आणि भक्तीचे प्रतीक आहे. 12व्या शतकात महामंडलेश्वर मारतदेव यांनी स्थापन केलेल्या या मंदिराने मराठा साम्राज्यातील प्रत्येक सामर्थ्यवान क्षणाला आध्यात्मिक दिशा दिली. एका कथेनुसार देवी भवानीने शिवाजी महाराजांना एक तलवार भेट दिली, ज्याने त्यांना हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी प्रचंड प्रेरणा दिली. त्या तलवारीत सामर्थ्य, धैर्य आणि विजयाचे प्रतीक होते. आजही ती प्रत्येक भक्तासाठी प्रेरणेचा स्रोत आहे. मंदिराची वैशिष्ट्ये. हे मंदिर 51 शक्तिपीठांपैकी एक आहे, जिथे देवी सतीचे अवयवांचा अवशेष मानला जातो. भवानी ही लाखो महाराष्ट्रीयांची कुलदेवी आहे. प्राचीन स्थापत्यकला शिवाजी महाराजांच्या काळातील सांस्कृतिक वैभवाची झलक दाखवते. देवी भवानी ही शक्ती, धैर्य आणि विजयाची देवी म्हणून पूजली जाते, जिथे भक्तांना आव्हानांना सामोरे जाण्याची प्रेरणा मिळते. उत्सव आणि नवरात्री. नवरात्रीच्या उत्सवात मंदिर शिवाजी महाराजांच्या भक्तीला नवा जिव्हाळा देतो. विशेष पूजा, विधी आणि सांस्कृतिक कार्यक्रम महाराष्ट्रभरच्या भाविकांना आकर्षित करतात. महाराष्ट्र शासनाने या उत्सवाला राज्यस्तरीय दर्जा दिला आहे, ज्यामुळे हा उत्सव केवळ धार्मिकच नाही, तर सांस्कृतिक गर्वाचा आणि ऐतिहासिक महत्त्वाचा ठसा ठरतो. शिवाजी महाराज आणि तुळजाभवानी मंदिर एकत्रितपणे महाराष्ट्राचे धैर्य, भक्ती आणि शौर्याची कथा सांगतात, जिथे इतिहास, प्रेरणा आणि आध्यात्मिकता जिवंत होतात.